तर फायनली आपण सुद्धा स्कॅमला बळी पडलेलो आहोत, कारण की आपण जी केबल मागवलेली. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे ऋषभ, तुम्ही पाहता DigitalMavale, टेक दुनियाचा झकास तडका.
नमस्कार, तुम्ही पाहता DigitalMavale, मी आहे ओम. तुम्हाला कळेल इथं कोणते प्रोडक्ट आहेत, अंगार किंवा भंगार.
नमस्कार, मी यतीश. स्वागत आहे तुमचं DigitalMavale या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुमचे टेक्निकल कन्फ्युजन्स होणार फुल ऑन क्लिअर.
मित्रांनो, तर पाहतात तुम्ही DigitalMavale या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पाचशेच्या आतले प्रोडक्ट कोणते कोणते आहेत.
चला बघूया आजचं पहिलं प्रोडक्ट कोणतं आहे पाचशेच्या आतलं. यतीश, बॉक्स दे ना बाळा. तर चला पाहूया पहिला प्रोडक्ट कोणतं आहे. हे काहीतरी वेगळं आलेलं आहे, आपण बघू काय आलंय. आम्हाला पण नाही आठवण येते काय मागवलेलं आहे. एक त्याचा चार्जर दिलेला आहे, एक पाहिला फक्त प्लेट दिली आहे वाटतंय. आणि माझ्या हिशोबाने हा ऍक्शन फिगर आहे एक मोठासा. आपण आहे ना एकदा याला लावून बघूया. हा असा दिसतो, याला लावून चेक करूया. तर तुम्ही पाहिलं असेल या प्रोडक्टचे सिनेमॅटिक एकदम झकास आलेले आहेत आतापर्यंत. आणि जर तुम्हाला हा जर प्रोडक्ट आवडला असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ना हा बाय नक्की करू शकता, जो डेस्कटॉपवरती उठून दिसतो आणि एक नंबर प्रोडक्ट आहे.
नक्कीच, तर तुम्ही पाहिलं असेल की पहिला प्रोडक्ट ओमने तुम्हाला दाखवला, जो डेस्कवरती खूप छान पद्धतीने ग्लो होऊन तुम्हाला जरा अट्रॅक्शन फील होईल. आणि तर आता आपण पाहूया पाचशेच्या आतमधला दुसरा प्रोडक्ट. तर नक्कीच आपल्याकडे दुसरा प्रोडक्ट आलेला आहे, तर आपण याची अनबॉक्सिंग करूया. तर आता प्रोडक्टचा मराठा टाकूया. तर फायनली आपण सुद्धा स्कॅमला बळी पडलेलो आहोत, कारण की आपण जी केबल मागवलेली ती पूर्ण केबलमध्ये निऑन लाईट होता आणि याच्यामध्ये काहीच नाही. तर मिशोवाल्यांनी आपल्याला सुद्धा चुना लावलेला असं थोडक्यात बोलू शकतो. पण जी केबल आली आहे ती तरी चालू आहे की नाही हे आपण चेक करूया. नक्कीच सर, आता आपण लावून चेक करूया की मोबाईल चार्ज होतोय की याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चुना लावला गेलाय. तर नक्कीच पहिला आयफोन चेक करूया आपण, चार्ज होतोय आपल्याला दिसत असेल तर. दुसरा आपण मायक्रो मायक्रोमध्ये लावून बघूया, तर नक्कीच हा सुद्धा चार्ज होतोय. आणि तिसरा जो पोर्ट आहे टाईप सी, टाईप सी आपण चेक करूया.
नक्कीच टाईप सुद्धा चालू आहे, म्हणजे युएसबी केबल चालू आहे. फक्त चुना आपल्याला हाच लावण्यात आलाय की ज्या तुम्हाला वरती दाखवते ती आपण केबल मागवणार होतो, पण आपल्याला केबल आलेली आहे दुसरीच. तर अशा स्कॅमला तुम्ही सुद्धा बळी पडू नका. माहिती घ्या, चेक करा की नक्की कुठलं प्रोडक्ट तेच येणार आहे की दुसरं काही येतंय. तर ह्याची काळजीपूर्वक दक्षता घ्या आणि मगच प्रोडक्ट ऑर्डर करा.
आता तुम्ही बघितलं की ऋषभला मिशोवरून जो प्रोडक्ट आलाय त्याच्यावर चुना लागलेला आहे. तर आता हा जो नेक्स्ट प्रोडक्ट आहे तो पण मिशोवरूनच मागवलेला आहे. आता बघूया याच्यामध्ये काय होतंय ते.
तुमसे ना हो पाएगा.
काय होतंय भाई हे आता बघूया याच्यात आलेलं काय आहे. बापरे, याचा वजन किती आहे. याचा एक स्टँड टाईप आलेला आहे आणि हा यू एस बी ला कनेक्ट होतोय. बघूया आता हा दिसतो तरी कसा. याच्यात लाईट पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि या गोव्याच्या आतमध्ये दोन डॉल्फिन आहेत आणि हा लय वजन आहे, छोटा आहे पण खूप आहे. आता आपण पाहूया की हा दिसतो तरी कसा. आणि आमच्या व्हिडिओमध्ये जो तुम्ही पहिला प्रोडक्ट बघितला होता गोकू, जो डेस्कवरती ठेवण्यासाठी एकदम मस्त आहे, तो तशा प्रकारचाच हा पण एक प्रोडक्ट आहे. तुम्ही बघू शकता दोनशे सहा रुपयाचा आहे, मिशोवरूनच मागवलाय. याच्यामध्ये SCAM नाही झाले, हे तर खरोखर चांगलं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही हा प्रोडक्ट तिथून परचेस करू शकता.
A few moments later.
अरे हो, अरे भाई पुढचा प्रोडक्ट दाखव, पब्लिक थांबली आपली.
बोल ना. अरे शेमड्या, तू काय बोलतो? तुला तर SCAM भेटलाय, त्या यतीशकडनं शिक, कसला भारी प्रोडक्ट भेटलाय त्याला.
हा हा ठीक आहे, असू दे, काय नाही, पण दाखव, पब्लिक कोळंबली आहे.
आता अरे तुला माहितीये काय, आता एक नंबर प्रोडक्ट आणलाय जे की ना सगळ्या लोकांना गाडी पुसतानी मदत होणार आहे. तो प्रोडक्ट आता मी तुम्हाला दाखवतो. दे रे मंद कुठले. तर मित्रांनो, माझ्या हिशोबाने तर प्रोडक्ट चांगला निघाला पाहिजे, कारण हा तुम्हाला गाडी पुसताना खूप कामाला येणार आहे. जो की माझ्या हिशोबाने तर चायनाचा प्रोडक्ट असेल पण असेल पण गाडी हेल्प करेल पुसतानी वन साइड मध्ये. थांबा मी दाखवतो. माझ्या हिशोबाने ज्यांच्याकडे गाड्या असतील ना त्यांच्यासाठी हा खूप उपयोगीचा प्रोडक्ट असेल. जसं की पाहू शकता, याच्याने अशी काच साफ करू शकतो, टब साफ करू शकतो आणि खूप युजफुल आहे. याच्यात लेंथ पण वाढते, हाईटसाठी पण चांगलं आहे. याच्याने आपण याचं तोंड पण पुसू शकतो.
अरे तू गाडीवर दाखव ना मग, टेबल काय पुसतोय.
मित्रांनो पाहूया जो आपण कार क्लीनर घेतलेला आहे तो कसा यूज होतो, चला पाहूया.
की ही बघा, ही जर आपला हात नसेल पुरत तर आपण याला एक्सटेंडही करू शकतो, जो की ही पूर्ण बाजू घेतो. तुम्हाला डिफरन्स दिसेल की तिथपर्यंत आपला हात पोचतो. तुम्हाला एक वरून रफ कळेल की किती क्लीन झाले आहे टब. आणि याचा मी डिफरन्स दाखवतो तुम्हाला, तुमच्यासाठी मी स्पेशल केलाय फक्त की तुम्हाला डिफरन्स कळेल. इथं माती खूप दिसून येईल, पण इथं नाही, कारण इथं फक्त मी मॉप मारलाय तशी कार क्लीनरचा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा प्रोडक्ट आवडला असेल तर तुम्ही नक्की हा बाय करा. डिस्क्रिप्शनमध्ये आमची लिंक आहे. जेन्युअनली हा मी स्वतः वापरतोय आणि मला खूप आवडतो. माझ्या स्वतःकडे गाडी आहे, याची मी शॉर्ट टाकलेली आहे, तुम्ही चेक करू शकता की कसा यूज करायचा आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही बाय करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओतला हा लास्ट प्रोडक्ट आहे, तर बघूया हा वर्थ it निघतो की नाही. तर मित्रांनो, तुम्ही हा प्रोडक्ट थंबनेलमध्ये तर बघितला असेल, हा एक युनिक दिसणारा माऊस आहे. तर आपण बघूया हा माऊस ऍक्च्युली काय काम पण करतो का फक्त चांगलाच दिसतोय. तर आपण हा काढलेला आहे, ट्रान्सपरंट आहे हा माऊस, आतमधलं सगळं सामान दिसतंय याच्यात.
अरे कहना क्या चाहते हो?
याचे फीचर्स वायरलेस आहे by the way, noise free आणि काय क्वायटर क्लिकिंग आणि सोळाशे डी पी आय आहे याच्यात आणि रिचार्जेबल बिल्ट इन बॅटरी. बघूया तर आता हा माऊस रियालिटीमध्ये पण तेवढाच खतरनाक दिसतोय की नाही जेवढा आम्ही मागवताना बघितला होता. एकदम हलका आहे, बघा ते काय दिसतोय पण हा माऊस तर चांगला दिसतोय. याच्या आतला रिसिव्हर आपण काढूया. जी व्हिडिओ बघितली होती मी, ते काय असंच निघतं. याच्या आतमधलं रिसिव्हर निघालाय, आतमध्येच असतो हा. आता आपण याला लावूया आणि याचा क्लिकिंग साऊंड पण येत नाहीये, खूपच क्वाईट आहे हा, तुम्ही बघू शकता, बिलकुल आवाज नाही. आता याला ऑन करूया आणि आपण जरा चेक करूया हा चालतो तरी केवढा स्मूथ चालतो, काय सेन्सी आहे याची.
हा माऊस जो आहे तो ऑफिस वर्कसाठी चांगला आहे, नॉर्मल वर्क सगळं हलका आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तसं आम्ही गेमिंग पण ट्राय केली, नॉर्मल गेम्स तुम्ही खेळू शकता, पण एफ पी एस गेम्समध्ये खूप लोचा आहे. तसं बघू शकता तुम्ही, एक बॉट पण मारत नाही मी, काय माहिती काय चालू आहे.
तसं तर हा गेमिंग माऊस नाहीच आहे, नॉर्मल यूजसाठी आहे. तर हा माऊस खूप चांगला आहे आणि लाईट वेट पण आहे.
आता तुम्ही बघितलंच असेल का हा माऊस आम्ही कशा कशा प्रकारे यूज केलेला आहे. जर तुम्हाला हा प्रोडक्ट आवडला असेल, कारण की मला तर हा भरपूर आवडलाय, तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बोल ना बाबा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच, कारण का आम्ही काहीतरी युनिक घेऊन येत आहोत तुमच्यासमोर. आणि आपल्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे DigitalMavale, म्हणून आम्ही तिघं आज उभे राहतोय तुमच्यासमोर. मला सांगायला खूप आनंद होतोय. आणि हा व्हिडिओ पहिलाच व्हिडिओ आहे म्हणून मराठीमध्ये आहे आणि नक्कीच पुढचा व्हिडिओ हिंदीमध्ये सुद्धा येईल. जे काही ज्यांना हिंदी म्हणजे मराठी कळत नाहीये, पण तुम्ही सुद्धा मराठी शिकण्याचा प्रयत्न करा नक्कीच, कारण का आजकाल मावळे सुद्धा डिजिटल झालेले आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला सुद्धा हिंदीमध्ये सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर येईल. तर नक्कीच सर्वांना आवडलं असेल तर पाहत राहा DigitalMavale.
DigitalMavale.